आपण आज थंड पेय करणार आहोत, पुदिन्याचे थंडगार सरबत. तर उन्हाळा म्हणलं की जीव उन्हाने नुसता हैराण होतो, म्हणून सर्वांना उन्हाळ्यामध्ये थंड पेयाची गरज असते. थंड पेयात लिंबू सरबत, कोकम सरबत, जलजिरा ही थंड पेय आहेत. ही पेये आपल्याला सारखी प्यावीशी किंवा थंड असे सरबत आपल्याला सारखे घ्यावेसे वाटते. आज आपण जरा हटके, वेगळे व लज्जतदार असे स्वादिष्ट पुदिना सरबत करणार आहोत. तर त्यासाठी आपण हे स्वच्छ धुवून निवडून पुदिना घेतलेला आहे एवढा. हे हा मिक्सरमधून काढून घेऊ आपण. हे लिंबू घेतलेला आहे, पाऊण लिंबू, साधारण मध्यम लिंबू घेतलेला आहे चिरून आपण बिया काढून घेतले. आणि हे घेतले आपण पाणी दोन्ही ह्याच्यामध्ये थंडगार फ्रीजमधलं पाणी हे आपण थंडगार सरबत करणार आहोत. आता आपण यामध्ये लिंबू पिळून घेऊ. मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पाऊण लिंबू आहे. हे आपण एवढं घेऊ अजून. पाऊण लिंबू झाले आपलं. आपण चिमूटभर मीठ टाकणार आहोत. ह्या चमचानं चमचाभर आपण पुदिन्याची पेस्ट टाकणार आहोत. बारीक करून घेतला हा मिक्सरमधून. हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आपल्याला, छान मिसळून घेऊ. आता हे बिनसाखराचंच मी गाळून घ्यायलेले आहे. बिनसाखराचं करायचे मला एक ग्लास. हे मी पुदिन्याचं गाळून घ्यायले. तुम्ही पुदिन्यासहित पिलं तरी चालतंय, पण ते थोडी ठसका लागण्याची शक्यता असते म्हणून मी. आणि एक ग्लास जे आहे ते मी साखरेचं करणार आहे. आपण एका ग्लासाला तीन चमचे साखर घालणार आहोत. आणि याला चांगलं असं विरघळून घ्यायची साखर आपण. ही साखरेचं करायचं आहे. हे इकडचं आपण बिनसाखरेचं केलेलं आहे. हे हे आपल्याला साखरेचं करायचं आहे. साखर सगळी विरघळून घ्यायची. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असं जरी घेतलं तुम्ही असंच तरीसुद्धा हे छान लागतं आणि पौष्टिक असतं हे सरबत. खूप पुदिना खूप पौष्टिक असतो, खूप प्रतिकारक असतो आपल्या शरीराला. त्यामुळे पण मी गाळून घ्यायले, तुम्ही नाही गाळलं तरी चालतं. आणि हे उरलेलं जे आपलं वरचं आहे ना, हे चटणीत टाकलं, चटणी ह्याची केली तरी चालतं किंवा भाजीत वगैरे टाकली ही पेस्ट तरीसुद्धा चालते. त्यामुळं काही प्रश्न नाही, उरलेलं काही वाया जात नाही. हे ह्याच्यात आपण थोडीशी पुदिन्याची पानं टाकू.
छान दिसतं. आपलं थंडगार सरबत तयार झालेलं आहे. आहा, किती छान. असं थंडगार सरबत तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की करून प्या, खूप छान वाटतं. असे पानं सजवून छान तुम्ही असं हे पौष्टिक सरबत तुम्ही नक्की करून पहा आणि नक्कीच पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, नक्की तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.